मग ज्या ठिकाणी जशा प्रकारे त्याची हत्या केली, कुऱ्हाडीने मारलेलं आहे, तसं मोरपीस घेऊन त्याला बऱ्याच वेळ अर्धा एक तास त्याला मारावं लागतं. त्या वराडावर त्या समाजाने आक्रमण केलं. आपण हा दगड बघितला, आतल्या बाजूला काळा दगड होता, पलीकडच्या बाजूला हा थोडासा तांबडा दिसतोय, म्हणजे थोडासा कलर लालसर दिसतोय. आता या ठिकाणी तुम्हाला एक या ठिकाणी भुयार दिसतंय, तर तुम्ही पाहून घेतलं असेल. गडावर संकट आलं की एक माणूस जाईल असं या ठिकाणी आहे. महाराज वास्तव्याला या गुहेत होते असं ऐकू नये. गुहेला वगैरे नाव नाहीये, पण एक महाराज वास्तव्याला या गुहेत होते असं ऐकू नये. आणि आतल्या बाजूला परगुहा असतात, म्हणजे गुहेचे पाट, म्हणजे गेले की खोल्यांचे पाट पडतात. तसे आतल्या बाजूला हे खूप आतल्या खोल असतं का नाही, आपण बीळ कसं पाहतो एखाद्या उंदीर किंवा सापाचं, वरून मोठं दिसतं पण ते असं खोल असतं, तशा प्रकारची गुहा आहे. म्हणजे हा समर्थेचा प्रश्न आहे की ती गुहा आहे की नाही आहे, पण हे सगळं वरून दगड काढले गेले त्यावेळेस ती गुहा वगैरे निष्पन्न मिळाली. म्हणजे गडातून वगैरे आपल्याला संकट आलं तर ते लपण्यासाठी वगैरे, आणि गडावरून खाली जाण्यासाठी एक माणसासाठी एक मार्ग सुद्धा आहे, तो आपल्याला ह्या पलीकडच्या बाजूला गडाच्या पलीकडे चोर दरवाजा लागतो, तिथून आपल्याला सोंडेवरती वाट दिसते आपल्याला. आता आपण हा दगड बघितला, आतल्या बाजूला काळा दगड होता, पलीकडच्या बाजूला हा थोडासा तांबडा दिसतोय, म्हणजे थोडासा कलर लालसर दिसतोय. दगडामध्ये प्रकार आहेत. इथं हा कुठून दगडाला हा अजून संशोधनाचा पार्ट आहे की वरच्या बाजूला कमी पडला म्हणून दगड बघा जांबा दगड यूज केलेला आहे. हा इंग्रजांच्या काळात वापरला गेलेला असं म्हणतात. ज्यावेळी इंग्रजांच्या काळात हा किल्ला होता त्यावेळी हा पूर्ण तटबंदी पडली होती, त्यामुळं त्या ठिकाणी जांबा दगड यूज केलाय. म्हणजे वरचा दगड जीर्ण होतो, जांबा दगडला जास्त लाईफ नसते, सगळ्यात जास्त लाईफ ब्लॅकस्टोनला असते, म्हणजे बेसॉल्टला असते. सँडस्टोन सगळ्यात कमी, म्हणजे आपण चुन्याचा दगड म्हणतो त्या सँडस्टोन आणि लाईमस्टोन, लाईमस्टोन सगळ्यात जास्त जीर्ण होतो. त्यामुळे इथं जो दिसतोय जांबा दगड हा कोकणात वापरतात, हा नंतर मग कधी कधी आला काय आला हा प्रश्न पण निर्माण होतोय. इथंही सुद्धा बघा तुम्ही इंटरलॉक काही गोष्टी केलेल्या आहेत. अच्छा, चार दगड जर ते आतल्या बाजूला आत इंटरलॉक केलेले आहेत, मग हे चार लॉक दगड बसवायचे तर हा एक मधला पोर्शन असतो दगडाचा की तो बरोबर लॉक करण्यासाठी असायचा. काही दगडांच्या मध्ये मोठे मोठे बिस्के असतात, ते बरोबर बसवण्याचं काम सांदा म्हणतो आपण, सांदा जुळवण्याचं काम इंटरलॉक म्हणतो आपण मराठी, त्याला सांदा जुळवण्याचं काम. स्केल जर पाहिले आपण दगडाची खूप मोठी स्केल, काही ठिकाणी फाउंडेशनला स्केल मोठी आहे, काय दगडात प्रकार आहे. आणि इथून तुम्ही आता गुहेत ना आला, दगडाच्या स्लाइस होत्या उभ्या, त्या बरोबर बॅलन्स केलेलं, ते ढासळलं नाहीये, हे सगळं कुठेही चुना वापरलं नाही याच्यामध्ये, तरी सुद्धा ते टिकून राहिले. आता या ठिकाणी तुम्हाला एक या ठिकाणी भुयार दिसतंय, तर तुम्ही पाहून घेतलं असेल. गडावर संकट आलं की एक माणूस जाईल असं या ठिकाणी आहे. म्हणजे इथं काय आक्रमण झालं, आता दिसताना ते मोजून गेलंय, त्याचा आकार मोठा होता, त्या छोट्या छोट्या पायऱ्या होत्या, एक माणूस जाईल एवढं त्याचं स्केल होतं. आणि इथून खाली दिसतंय तुम्हाला, इथून बाहेर पडण्याचा रस्ता होता. आपण सिंहगडचा तो पिक्चर पाहिला असेल, तानाजी वगैरे, बरोबर ना, ते जसं की अजय देवगण तो गडातून खाली उतरतोय आणि त्या ठिकाणी बाहेर पडला गडाच्या, असं प्रत्येक गडांना तशी सिस्टीम होती बरं का. या ठिकाणी एक माणूस जाईल किंवा एखादं खूप संकट आहे इमर्जन्सीला, या गोष्टी इथं झाडे असल्यामुळे कळून येत नव्हतं. आसपास इथं थोडीशी झाडी वगैरे असल्यामुळे हा माणूस गडावरून उतरायचा आणि खालच्या बाजूला निघून जायचा मागच्या दरवाजा. म्हणजे हा एक सोंड आहे गडांना, एक आपण माची म्हणतो, ही माची जसे आपण राजमाची ऐकला असेल शब्द, झुंजार माची ऐकला असेल, बुदला माची ऐकल, हे कोणाचे राजगडचे माची आहेत. मग ह्या गडाची एक एकमेव अशी निमुळती माची आहे, त्याला आपण सोंड पण म्हणतो. उजव्या बाजूला गाव दिसतंय तुम्हाला, ह्या गावामध्ये एकच प्लॅस्टरचं कॉन्क्रीटचं स्लॅबचं घर दिसतंय, बाकी सगळी पत्र्याची घरं, म्हणजे कौलारू घरं दिसतात. जातात आपण तुम्ही बघून जाऊ शकता. ठराविक जातींची घरं, म्हणजे समजा इथे धनगर समाजाची घरं आहेत, पलीकडे रामोशी समाजाची घरं आहेत. अशी पूर्वीची जी गावगाडा होता ही सिस्टीम आपल्याला इथं बघायला मिळते. इथं थोडासा नाईक समाज म्हणजे रामोशी समाज आक्रमक होता आणि त्यामुळं इथं त्यांचा समाज या ठिकाणी बहुसंख्य समाज दिसतोय. मग या ठिकाणी बाळोबाचं एक मंदिर पायथ्याला आहे. पूर्वी त्या समाजातील लोकांनी त्या मंदिरात त्या बाळोबा जो आहे तो एक नवरदेव म्हणजे एक नवरा मुलगा होता आणि त्या ठिकाणी एक वराड चाललं होतं. त्या वराडावर त्या समाजाने आक्रमण केलं आणि त्या आक्रमण केल्यामुळे काय झालं की ते नवरदेवला ज्या ठिकाणी मारला ते ठिकाण ते खाली एक स्लॅबचं एक दिसतंय, खाली एक सभामंडप, ते बाळोबा म्हणून आहे, ते देवाचं नाव बाळोबा. तो भविष्यात झालो ते बाळोबाच देव झाला, कारण तो खूप चांगला एक चांगल्या घरातला एक नवरदेव होता. फक्त सोने चांदीच्या म्हणजे अपेक्षेने लालसेपोटी त्या ठिकाणी त्यांनी आक्रमण केलं आणि मग गावावर अशी संकट यायला लागली. गावकरी त्या एका पुरोहितला विचारायला लागले, मग काय झालं, कशामुळे ह्या गोष्टी घडत असतील, काय प्रकार असेल? तर ते म्हटले की तुमच्या गावात एक चांगल्या माणसाची हत्या झालेली आहे, कुठे काय, तुम्हाला यात्रा भरवावी लागेल. दरवर्षी यात्रा भरवणं शक्य नाही, तर ह्या देवाची बाळोबाची यात्रा दर 3 वर्षांनी भरते. मग ज्या ठिकाणी जशा प्रकारे त्याची हत्या केली, कुऱ्हाडीने मारलेलं आहे, तसं मोरपीस घेऊन त्याला बऱ्याच वेळ अर्धा एक तास त्याला मारावं मारण्याचा एक जो नाटक परंपरा, ती परंपरा जी आज सुद्धा आपल्याला आपण व्हिडिओमध्ये बघितलं महिमानगडची यात्रा, ते पाहायला मिळते. आज नाईक समाजाचा तो रामोशी समाजाचा तो मान असतो यात्रेचा, की त्यातलाच एक त्यांचा एक मनुष्य एक नवरदेव बनतो. मग ते समाजाच्या माणसांनी मग त्याला मोरपिसांनी मारायचं किंवा त्यांना ते ढोलाचे मान किंवा काही देवाचे मान ह्या रामोशी समाजाच्या, नाईक समाजाच्या किंवा धनगर समाजाच्या लोकांना असतात. इथं नाईक समाज धनगर समाजाचे पण मोठे मोठे वाडे आहेत आणि खूप जुने मोठे वाडे आहेत. वाड्यांचे प्रकार सुद्धा बघायला मिळतात. पूर्वी राजवाड्यांचे एक प्रकार जसे असतात सरदारांचे तसे नाही, तसे उतारते घरांची वाडे आहेत. मध्यभागी चौक फार कमी बघायला मिळतो, वाडा तर आहेत त्याला विदाऊट चौक मोठेचे मोठे वाडे या ठिकाणी पाहायला मिळतात. आता फक्त एक माजी सरपंच यांचं फक्त आता घर एक कॉन्क्रीट झालं, बाकी सगळी कौलारू घरं किंवा पत्र्याची घरं आहेत. नाहीतर
आपण वेगवेगळ्या गडांवर जातो, गाईड घेतो, माहिती ऐकतो, पण दादांची जी तळमळ आहे ती आपल्याला गेल्या काही तासाभरापासून आपण त्यांच्या शब्दातून ऐकलेली आहे. म्हणजे गड म्हणजे आपली जुनी परंपरा आहे, आपला इतिहास आहे. आपले पूर्वज कुठल्या तरी गडाच्या पायथ्याला 100% होतं सेवेला, महाराजांच्या सेवेला, मराठा जे आपलं हिंदवी स्वराज्य होतं त्या सेवेला. आणि आता दादांनी पूर्ण इतिहास उभा केलेला आहे. म्हणजे दादा जेव्हा सांगत होते ते सगळं आपल्या समोर उभं राहत होतं की इथं काय होतं, इथं काय होतं, खाली कुठली गावं होती किंवा कशा पद्धतीची वस्ती होती. हर्षवर्धन दादा आणि त्यांचा जो संपूर्ण परिवार आहे, म्हणजे इथला mahimangad फाउंडेशनचा जो परिवार आहे, त्यांचं काम खरंच कौतुकास्पद आहे. आणि भविष्यामध्ये आम्ही जेव्हा केव्हा इकडे येऊ त्यावेळेला निश्चितपणे काही लोकांना हा परिसर दाखवण्यासाठी आमचा प्रयत्न असेल. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी गडकिल्ले पाहणं असेल किंवा पर्यटन स्थळांना भेटी देणं असेल, हा आमचा इको फ्रेंडली क्लबचा उद्देश आहेच आहे. पण आम्ही कुठल्याही गडावर गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचा कचरा करत नाही.
बरोबर.
म्हणजे तशा सूचना सक्त सूचना असतात. आमच्यामुळं कुठल्याही गडावर कचरा झाला नाही पाहिजे याची काळजी आम्ही घेतो. जेव्हा एखादी बॉटल आम्ही वर नेतो ती जशीची तशी खाली आली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हो.
अनेकदा आता वन विभागाने वासोटा असेल किंवा इतर गड किल्ल्यांवर ते नियम लावले, ते स्वागतार्ह आहेत. असाच नियम सगळीकडेच लावला पाहिजे आणि तो प्रत्येकाने अंमलबजावणी त्याची केली पाहिजे. mahimangad फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही उपक्रम राबवले जात आहेत ते खरंच कौतुकास्पद आहेत. आपल्यासारख्या तरुणांसाठी ते प्रेरणादायी आहेत. आणि भविष्यामध्ये आपण इकडे कधी आलो, पावसाळ्यामध्ये सुद्धा हे सगळं पाहण्यासारखं असेल. एखाद्या दिवशी वन डे ट्रिप आपले फॅमिलीसोबत निश्चितपणे मित्रांसोबत करू शकतो. या भागातली काही मदत लागली तर दादा आणि त्यांचे सहकार्य आपल्यासाठी निश्चितपणे का आपल्याला मार्गदर्शन करतील. सोलापूरकरांना इको फ्रेंडली क्लबना दादांनी वेळ दिला, इथली माहिती सांगितली, याबद्दल आम्ही खूप आनंदित आहोत. आणि हे सगळं पाहताना आम्हाला तो इतिहास आठवत होता आणि तुम्ही ते सगळं उभं करत होता, म्हणजे तुमच्या शब्दांमध्ये ती जादू आहे. त्यामुळं टाळ्या वाजवून दादांचा आभार मानूया. आणि सोलापूरकरांच्या वतीने आपली सोलापूरची ओळख शेंगा चटणी आपण भेट देऊन दादांचे आणि साहिल दादा त्यांच्यासोबत जे आले त्यांचे आभार मानूया. मी देवाशीष सर आणि आपले मास्तर या दोघांना विनंती करतो, सोलापूरची शेंगा चटणी या दोघांनी आपल्याला भेट द्यायची आहे.
गुलाब गुलाब पण
देवाशीष
thank you.
या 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 की आहे मागे तुम्ही हात
हा.
शेंगा चटणीचं जर आपल्याला या हात लावा.